शहादा तालुक्यातील वैजाली इथं शिवसेना शिंदे गटाकडून मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या कुशल नेतृत्वावर विश्वास ठेवून शहादा तालुक्यातील असंख्य ग्रामस्थांनी शिवसेनेत प्रवेश केला. नंदुरबार विधानसभा मतदारसंघातील शहादा तालुक्यात असलेल्या चारही जिल्हा परिषद गटात शिवसेनेचे उमेदवार देण्यात येतील. विरोधकांकडून शिवसेनेला सोबत घेणार नसल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे नंदुरबार तालुक्यात सर्वच ठिकाणी जिल्हा परिषद गटात शिवसेनेचे उमेदवार निवडणुका लढवण्यासाठी उभं करू, असं प्रतिपादन यावेळी शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केलं. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, शिवसेना जिल्हा प्रमुख गणेश पराडके, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष वकील पाटील, माजी सभापती विक्रमसिंह वळवी, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर राजेंद्र पेंढारकर, शहादा तालुका प्रमुख मनलेश जयस्वाल, माजी नगरसेवक सुपुड खेडकर, माजी नगरसेवक रवींद्र जमादार उपस्थित होते.
लताबाई मनोज पवार, नदीबाई उदय पवार, ज्ञानेश्वर दुलाल सोनवणे, आकाश दिलीप नवरत, पिंट्या कायसिंग ठाकरे, दिलीप नजमा नाईक, सीताराम सुरसिंग पारसिंग नवरत, योगेश शिवदास नवरत, संदीप जोगा छोटू वळवी, करणारे पाडवी, रामजी रामजी यांना रंगीला भील, बाबूलाल बंसी भील, मोरासिंग भील, नाना लहू ठाकरे.